पण इथं सासवड तालुक्यातलं एक छोटंसं गाव आहे आणि त्या सासवडच्या परिसरातलं हे खूप चांगलं पळसाचं झाड आहे. पळस फुलला आणि हजारो पक्षी त्याच्याकडे आले, त्याची एक उक्ती इथं आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर ही फुलं, पळसाची फुलं नेमकी उन्हाळ्यात फुलतात. आज आपण हे पाहतोय, इतकी सुंदर डेरेदार पळस पाहिलं की त्याच्या प्रेमात पडावं इतकं ते खूप चांगला पळस आहे. फुलांची खाली सफरन झालेले आहे, पूर्ण लालसर रान पेटल्यासारखं वाटतंय. आणि हा पळस इथं डौलाने अनेक जीवांना दररोज शेकडो पक्ष्यांना खाद्य पुरवतोय. त्याच्यातच एक भोरड्या आता इथं खूप होत्या, काही सूर्यपक्षी आहेत, सिंजीर पक्षी आहेत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत वटवाघळांपर्यंत रात्रभर वटवाघळं, असं हे पक्ष्यांचं थोडक्यात एक ज्यूस बार, ज्यूस सेंटर, जैवविविधतेसाठी वन्यजीवांसाठी हे एक ज्यूस सेंटर म्हणून हे झाड निसर्गात खूप चांगलं काम करतं. ज्या वेळेला उन्हाळा आहे, आत्ता उन्हाळा आहे, एप्रिल महिन्याच्या एंडपर्यंत याच्यावरची फुलं राहतात आणि खूप चांगलं जैवविविधता सांभाळण्यासाठी हे एक झाड एक हजार जीवांना मदत करतं आणि आपल्या भागात याची लागवड केली पाहिजे प्रत्येकाने. इतकं सुंदर झाड आपण तरी कधी बघू शकत नाही. नक्कीच या माध्यमातून बघितल्यानंतर यावर्षी किमान आपला पळस म्हणून तरी किमान प्रत्येकाने एक तरी झाड लावावं हे हेतूने आपण हा व्हिडिओ करतोय. इथं अनेक पक्षी, प्राणी सगळेच इथं भेट देतात. इकडे सगळीकडे ग- वाळलेलं गवत आहे. हा आदिवास मुळातच दक्कन प्लॅटोवरचा हा गवताळ भाग आहे आणि या गवताळ भागात अशा प्रकारचे पळस फुललेले पाहिले की वाटतं की अलीकडे जे आपण झाडं लावतोय त्याच्यात यांची संख्या जर खूप मोठ्या प्रमाणात लावली तर मला वाटतं निसर्ग संवर्धनासाठी खूप मोठं काम होईल. हे इतकं सुंदर झाड आहे, आपण खूप जवळूनही त्याची फुलं बघूयात. इतकी सुंदर फुलं आहेत याची. मी पहिल्यांदाच म्हणलं की अनेक पक्ष्यांसाठी ज्यूस बार म्हणून आहे. याच्यातला मकरंद पक्षी पित असतात आणि हे मकरंद पिण्यासाठी या झाडांवरती खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली असते. इथं आपण पाहतोय की ही खूप चांगली गर्दी हे आपण बघतोय. इथं पळसाची फुलं आणि त्याच्या काही बियासुद्धा आता सुरुवात झालेली आहे बियांना. याचं बी पाहिलं तर एखाद्या सुंदर पेटीत, मुलायम पेटीत एक दोन तीन बिया ठेवल्यासारखी याची बिया असतात. इतक्या सुंदर बिया जगात कुठल्याही झाडाच्या नाहीत. आपण जरूर यावर्षी पळसाच्या बिया एकत्रित करूया आणि सगळे मिळून खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करूया. काटेसावर पांगारा पळस याची जर आपण लागवड केली तर भविष्यात आपल्याला खूप चांगली जैवविविधता आपल्या भागात वाढवता येईल. आणि मी कालच लोकमतमध्ये लिहिलं होतं की ज्या जगात जैवविविधता जास्त आहे त्या जगात जगण्याचा आनंद खूप मोठा आहे आणि हा आनंद घ्यायचा असेल तर मला वाटतं आपण सगळ्यांनीच खूप मोठ्या प्रमाणात ही जैवविविधता.